नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज एक अंध विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाचं शिबिर होतं. अचानक मी इथं आलेलो आहे. मला या व्यक्तींची ओळख नाही. स्वागत थोरात ही तसं भारतामध्ये अतिशय प्रख्यात अशी व्यक्ती आहे. ते भारताचे ब्रेल मॅन ऑफ इंडिया, भारताचे ब्रेल मॅन म्हणून ओळखले जातात. स्वागत थोरात हे भारतीय वर्ण छायाचित्रकार, नाटककार, संपादक, दिग्दर्शक आहेत. ब्रेल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे, त्यांची भारतातील पहिली नोंद पक्षी ब्रेल वृत्तपत्र मराठी भाषेत त्यांनी प्रकाशित केलेलं आहे, ज्याचं नाव स्पर्श ज्ञान आहे. <clears throat> त्यांनी अंध कलाकारांसह नाटकाचं दिग्दर्शन देखील केलेलं आहे. आणि अशा व्यक्तीची डॉक्टर लखोटियान साहेबांमुळं मला अचानक भेट झाली आणि त्यांचं या ठिकाणी लायन्स उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालयामध्ये अंध विद्यार्थ्यांसाठी 2 दिवसाचं शिबिर होतं आणि या 2 दिवसामध्ये त्यांनी जे शिक्षण दिलं ते सगळं पाहून, त्या मुलांची मनोगत पाहून मी अचंबित झालो की आपण वर्षभर शिकवतो, वादविवाद स्पर्धेसाठी, वक्तृत्व स्पर्धेसाठी विद्यार्थ्याकडून तयारी करून घेतो, पण ते विद्यार्थी एवढं अभिव्यक्त होत नाहीत. या विद्यार्थ्यांना या शिक्षकांनी असं काय शिकवलं 2 दिवसामध्ये की विद्यार्थी एवढं बोलत आहेत. आणि म्हणून मी आयत्या वेळी स्वागत तोरकड सरांचा फारसा परिचय नसताना, आता मी गुगलवर पाहतो आहे ते काय आहेत हे, पण हे काहीही माहीत नसताना मी त्यांची मुलाखत केली. निश्चितपणे ती मुलाखत आपल्याला आवडेल, कारण एक अशा पद्धतीने विद्यार्थी घडवणारा आणि ज्यांना स्पर्शातून ज्ञान होते, डोळे नाहीत आहेत आणि असे विद्यार्थी जगण्याची उमेद घेऊन विश्वाच्या विरोधात उभं टाकून लढत आहेत आणि एक आपली अभिव्यक्ती म्हणजे डोळे असणाऱ्या डोळस व्यक्तीला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने ते व्यक्त होत आहे. त्याचा प्रत्यक्ष अनुभव काल मला आला आणि म्हणून मी ती मुलाखत घेतली. निश्चितपणे आपल्याला ती मुलाखत आवडेल, कारण swagat Thorat सरांसोबत स्वरूपा देशपांडे मॅडम आहेत, त्यासुद्धा अशाच पद्धतीने ध्येयवेडे आहेत आणि एक झपाटले पण काय असते शिक्षकांमधलं आणि एक शिक्षक काय करू शकतो. अंध कलाकार ज्यांना थोडं दिलं तर ते इतकं परत करतात, ते सगळं पाहून मी भारावून गेलो आणि म्हणून निश्चित मी त्यांची मुलाखत आयत्या वेळी केलेली आहे आणि उदगीरकरांना ही मुलाखत. swagat Thorat सरांचं स्वागत आहे. सरांनी अंध विद्यार्थ्यांसाठी मागच्या 2 दिवसापासून या ठिकाणी कार्यशाळा घेतली. सरांनी ब्रेल लिपीवर पाक्षिक वगैरे काढलेलं आहे असं मी ऐकले. सरांना मी असं विचारतो की सर, अंध विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचं पाक्षिक मासिक वगैरे कोणी काढायचं नाही. आता मी दिव्यदृष्टी बातम्याचं चॅनलसुद्धा ऐकलंय की हे फार मोठं काम आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने नव्हे, पूर्ण देशभराच्या दृष्टीने, कारण अंध विद्यार्थ्यांना दृष्टी मिळावी यासाठी थोरात सरांनी स्वतःचं पूर्ण आयुष्य वाहून घेतलेलं आहे. तर मी थोरात सरांना विचारतो की सर, हिची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली आणि आपण मुंबईहून हे सगळं काम देशभरामध्ये कुठं कुठं केलं?
संपूर्ण देशभर हे काम चालू आहे आणि ब्रेलच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर 1998 साली ब्रेल लिपीतला पहिला दिवाळी अंक मी प्रसिद्ध केला होता, स्पर्शगंध नावाने. तोपर्यंत एकही दिवाळी अंक ब्रेलमध्ये प्रकाशित झालेला नव्हता. त्यानंतर अंधवाचकांच्या मागणीवरून 2008 सालापासून देशातलं पहिलं रजिस्टर्ड नोंदणीकृत ब्रेल पाक्षिक सुरू केलं आपण, त्याचं नाव स्पर्श ज्ञान आणि गेली 16 वर्ष ते अखंडितपणे चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे अंक आपण प्रकाशित केलं पाठवत असतो.
चालू आहे.
आणि 2012 पासून रिलायन्स फाउंडेशनच्या सहकार्याने रिलायन्स दृष्टी हे हिंदी ब्रेल पाक्षिक सुरू केलं. ते संपूर्ण देशभर जातं आणि हजारो वाचक आहेत त्याचे, की ह्या वृत्तपत्रांमुळे, स्पर्शज्ञानमुळे, रिलायन्स दृष्टीमुळे अंधांना वृत्तपत्र सृष्टीची दारं उघडी झाली आणि त्यांना मुख्य प्रवाहाशी जोडणं हा त्याच्या मागचा मुख्य हेतू होता.
उद्देश
आणि ब्रेल वाचन आणि वाचनाच्या माध्यमातून जेवढं ज्ञान ग्रहण होतं ते ऐकून होत नाही. मधल्या काळामध्ये अंध विद्यार्थ्यांसाठी ऑडिओ बुक्सचा भडीमार झाला आणि त्याचा एकीकडे फायदा त्यांना शिक्षणाकडे होत असताना दुसरीकडे ते ब्रेलपासून दूर जाण्याचं चिन्ह दिसायला लागले.
दिसत होत,
आणि जगभरामध्ये कितीही तंत्रज्ञान प्रगत झालं असेल, विकसित झालं असेल तरी अंध व्यक्तींना वाचनासाठी ब्रेलशिवाय दुसरा पर्याय नाही जगभरामध्ये.
विकसित झालं.
त्यामुळे अनेक ठिकाणी ब्रेल वृत्तपत्र पाक्षिकं चालवली जातात. इराणमध्ये, चीनमध्ये तर ब्रेल दैनिक आहेत.
अरे वा, बरं बरं.
हां, आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे आता सध्या स्पर्शज्ञान हे मराठी ब्रेल पाक्षिक, रिलायन्स दृष्टी हिंदी हे हिंदी ब्रेल पाक्षिक आणि रिलायन्स दृष्टी मराठी हे मराठी ब्रेल पाक्षिक, असे 3 ब्रेल पाक्षिकं आता चालू आहेत. आणि
बरं, हे एवढं सगळं पाक्षिक तुम्ही एकटे चालवता का तुमच्यासोबत अजून पण टीम आहे? कशा पद्धतीने हे सगळं तुम्ही करता?
माझी पूर्ण टीम आहे. माझ्याकडे माझी सहाय्यक संपादिका आहे, उपसंपादिका आहे, नंतर आपले प्रूफ रीडर आहेत, टंकलेखक. माझी पूर्ण एखाद्या पाक्षिकाचं ऑफिस असतं तसं माझं पूर्ण ऑफिस आहे. माझी स्वतःची छोटीशी ब्रेल प्रेस आहे आणि तिथे हे सगळं काम चालवलं जातं. आज आमची 8 जणांची टीम याच्यामध्ये काम करते. म्हणजे 8 सहकारी या प्रकल्पामध्ये, ब्रेल पाक्षिकांच्या प्रकल्पावर काम करतात.
आणि
स्पर्श ब्रेल पाक्षिक सर चालवतात आणि सरांनी आता आपण इथं उदगीरमधली ही कार्यशाळा पाहिली. मी आता ह्या सर्व मुलांचे मनोगत ऐकत होतो. म्हणजे आम्ही महाविद्यालयामध्ये दृष्टी असणाऱ्या मुलांना शिकवतो, ती मुलं एवढी चांगली प्रतिक्रिया देऊ शकत नाहीत, यापेक्षा कितीतरी पटीने अधिकची चांगली प्रतिक्रिया प्रत्येक विद्यार्थी देत होता. तो कुठलंच कागद नाही, काही नाही, त्याला दृष्टी नाही, पण दृष्टी असणाऱ्याला असं वाटत होतं की अरे आम्ही सुद्धा एवढं शिकवलं नाही, आमचे विद्यार्थी एवढं मुखोद्गत, एवढं चांगलं अभिव्यक्त होऊ शकत नाहीत. आणि सरांनी असं काय शिकवलं 2 दिवसात की प्रत्येक विद्यार्थी सांगत होता की सरांनी अशा पद्धतीचे गेम घेतले, अशा पद्धतीचे हे घेतले. आणि म्हणून मग ही जी दृष्टी आहे खऱ्या अर्थाने स्पर्शातून जे मिळू शकते, आणि म्हणून ब्रेल लिपीचं महत्त्व स्वागत थोरात सर खऱ्या अर्थाने देशासमोर आणत आहेत. मी सरांना हा प्रश्न करतो की उदगीरमध्ये हे जे काम लखोटिया सर करत आहेत, तर आपण इथल्या इन्स्टिट्यूटची केव्हापासून कनेक्ट झालात?
गेली 4 वर्ष झाले ह्या संस्थेशी मी संबंधित आहे. 2023 साली पहिल्यांदा आम्ही इथे कार्यशाळा घेतली होती, 2 दिवसांची स्वयंसिद्धता कार्यशाळा. आणि त्या कार्यशाळेपासून ह्या संस्थेशी डॉक्टर लखोटे यांची जोडला गेलो. माझी ही आजची ही 69वी कार्यशाळा पार पडली. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही 17 जिल्ह्यांमध्ये जाऊन कार्यशाळा घेतलेल्या आहेत आणि मध्य प्रदेशातल्या बुऱ्हाणपूरला. पण ज्या पद्धतीचं काम उदगीरमध्ये केलं जातं अंधविद्यार्थ्यांसाठी डॉक्टर लखोटे यांच्या माध्यमातून, ते अतिशय आत्मीयतेने चाललेलं काम आहे. आणि त्यामागे एक भावना आहे, एक विचार आहे की ह्या अंधविद्यार्थ्यांचा पुढे सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अनेक अंधसंस्था साठी काम करणाऱ्या संस्था आहेत, त्या त्यांच्या परीने अंधविद्यार्थ्यांसाठी काम करत असतात. परंतु प्रत्येक ठिकाणी मला अशी निष्ठा, अशी आत्मीयता पाहायला मिळत नाही जी उदगीरमध्ये पाहायला मिळाली आहे. आणि त्यामुळे उदगीरच्या संस्थेसाठी आणखी बऱ्याच योजना मी डॉक्टर लखोटे यांशी बोललेलो आहे आणि त्यांनाही त्या कल्पना खूप आवडलेल्या आहेत. आणि नजीकच्या काळामध्ये उदगीरकरांनाच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये अंधांसाठी, अंधांच्या पुनर्विकासासाठी आणि त्यांच्या रोजगारासाठी एक आदर्श केंद्र उदगीरमध्ये डॉक्टर लखोटे यांच्या मार्फत उभं राहील अशी मला खात्री आहे. कारण आम्ही त्याच्यावर बरीचशी चर्चा केलेली आहे, बऱ्याचशा योजना डॉक्टरांना आवडलेल्या आहेत आणि त्यावर सविस्तर चर्चा करून आम्ही अनेक योजना आता इथे पुढे चालू करू शकतो.
धन्यवाद सर, फार छान योजना आहे. सरांनी आत्ताच एक योजना सांगितली की स्वयंपाक प्रत्येक मुलाला आला पाहिजे, अंध विद्यार्थ्यांना स्वयंपाक शिकवण्याचा, कारण ही म्हणजे डोळे असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते आवश्यक आहे.
अंध विद्यार्थ्यांना स्वयंपाक शिकवण्याचं स्वयंपाक शिक्षण केंद्र. होय होय, बरोबर.
अलीकडं मुलींना सुद्धा स्वयंपाक येत नाही म्हणून अनेक विवाह तुटेपर्यंत ती जात आहेत. म्हणजे कुटुंबामध्ये सोनाला स्वयंपाक येत नाही, मुलाला स्वयंपाक येत नाही आणि म्हणून तो शिकला नाही आणि त्याचं लग्न कसं होईल, अशी सगळी नवी प्रश्न नव्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहेत. तर हे अंधांना सुद्धा हे मिळालं पाहिजे, ही जी कल्पना आहे ती खरंच खऱ्या अर्थाने दिव्य अशी कल्पना आहे. आणि अशा कल्पना आपल्याला सुचतात कशा आणि मग त्या कृतीमध्ये आणण्यासाठी प्रत्यक्ष, कारण स्वयंपाक हा काही वर्गात शिकवल्यासारखा लेक्चर देण्याचा विषय नाही, तो प्रत्यक्ष कृती करून शिकवावा लागतो.
नाही, बरोबर.
बहिणाबाई जे म्हणतात ना, आधी हाताला चटके, अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. मग हे जर असं असेल तर हा स्वयंपाक निश्चितपणे तुम्हाला आला पाहिजे. आणि मग तुम्ही ते मुलांना कशा पद्धतीने शिकवलं पाहिजे, ज्या मुलांना दिसत नाही. आता काही डोळे असणाऱ्या बायकांसुद्धा म्हणत होत्या की आम्हाला सुद्धा डोळ्याला पट्टी बांधली सरांनी आणि अनुभव दिला की स्पर्श ज्ञान काय असते, आम्हाला सुद्धा मूक काय आहे ते कळालं नाही, पण तो अनुभव घेतल्यानंतर कळालं की अंधांना ही शिकण्यासाठी काय लागत असेल. म्हणजे अंधांचं डोळे हे काम स्पर्श करते. आणि मग त्या त्या पाक्षिकाचं नाव सुद्धा तुम्ही स्पर्श ज्ञान असं दिलेलं आहे.
स्पर्श ज्ञान असं ठेवलं.
हे अतिशय दिव्य असा कार्य आहे. संपूर्ण उदगीरकराला निश्चितच स्वागत थोरात सरांचं हे कार्य आवडेल. सर, आपण उदगीरमधल्या अन्य शैक्षणिक, पूर्ण देशभरामध्ये नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे NEP, आणि याच्यामध्ये एक असा आभास निर्माण झालेला आहे की अनेक मुलं इंग्लिश मीडियमच्या शाळेला मुलं पाठवतात, तिथं ज्ञान मिळते असं वाटतं. जिल्हा परिषदच्या शाळा अलीकडं बंद होण्याच्या मार्गावर आहेत. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक नवीन ह्या सगळ्या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने जो आभास निर्माण झालेला आहे, जे धोका आल्यासारखा आलेला आहे, तर या काळामध्ये ह्या सगळ्या व्यवस्थेला काय सांगाल तुम्ही?
शासकीय स्तरावर जे निर्णय घेतले जातात त्याच्यामागे ते निर्णय घेण्यामागे जे विचारवंत आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे, कारण त्यांची वैचारिक विचारसरणी जी आहे त्या पद्धतीने ते विचार करतात. ते त्या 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 क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि त्यांचा एक मोठा हे असेल. पण मी माझी कुठलीही संस्था नाही, NGO नाही, ट्रस्ट नाही, तरी 1993 सालापासून मी हे काम करतोय कुठल्याही शासकीय मदतीशिवाय. आणि हे काम करताना मी संस्था, ट्रस्ट आणि कुठलीही NGO तयार केली नाही, कारण मला इमारती उभ्या करण्यामध्ये रस नव्हता, मला माणसं उभी करायची. आणि इमारती आणि बिल्डिंग्स उभं करण्यामध्ये जो पैसा आणि मनुष्यबळ खर्च होतं, तो मनुष्यबळ आणि तो पैसा माणसं उभा करण्यामध्ये जर आपण वापरला तर एक एक माणूस म्हणजे काय आहे की एक एक माणूस आपल्या देशाचा नागरिक आहे आणि एक एक नागरिक जसा सक्षम होईल तसा देश सक्षम होणार आहे. नुसत्या इमारतींनी देश सक्षम होऊ शकत नाही, त्यातला नागरिक सक्षम झाला पाहिजे. आणि तो नागरिक मग कोणीही असो, घटनेने ह्या अंध व्यक्तींना सगळे अधिकार दिलेले आहेत आपल्यासाठी. मग त्यांना रस्त्यावर चालण्याचा अधिकार आहे हे सुद्धा बाकी लोक विसरतात.
तर मग त्यांना रस्त्याने मोकळेपणाने आणि आत्मविश्वासाने चालता यावे याच्यासाठी आम्ही मोबिलिटीचं प्रशिक्षण खूप सुरू केलं, कारण ते या देशाचे नागरिक आहेत आणि एक समाजाचा एक अंग जर कमजोर राहिला तर अख्खा समाज कमजोर होतो. म्हणजे आपण आपल्या कुटुंबातला एखादा भाऊ जर थोडासा हे असेल तर घरातले सगळे त्याला मदत करतात. मग आपले हे सगळे बांधवच आहेत, मग ते सक्षम होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि जिथे जिथे सरकारी अधिकारी, आता मी पाहिलेलं आहे की नव्या पिढीतले जे सरकारी अधिकारी सध्या कार्यरत आहेत ते फार संवेदनशील आहेत. जे मी दोन उदाहरणं तुम्हाला सांगतो की आमच्या ज्या कार्यशाळा वेगवेगळ्या ठिकाणी होतात त्यातल्या दोन कार्यशाळा खूप वेगळ्या पद्धतीने झाल्या. एक फलटणला झाली. फलटणच्या तहसीलदारांना ही कल्पना खूप आवडली आणि त्यांनी फलटणला अशा पद्धतीची फलटण तालुक्यातल्या अंध व्यक्तींसाठी कार्यशाळा घेण्याचं ठरवलं. पण त्यांची बदली झाली कवठे महाकाळला आणि निवडणुका आल्या आणि ती कार्यशाळा पुढे ठरलेली पुढे गेली. तर त्यांच्या जागी जे तहसीलदार आले होते त्यांनाही ती कल्पना आवडली आणि त्यांनी ही योजना परत पुढे नेली आणि त्यांनी प्रत्येक ग्रामसेवकाला, फलटण तालुक्यातील प्रत्येक ग्रामसेवकांना एकत्र आणलं, त्यांच्या पुढे ही कल्पना मांडली आणि त्या ग्रामसेवकांनी गावागावामधल्या आपापल्या गावातल्या अंध व्यक्तींना शोधून त्या कार्यशाळेपर्यंत आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर टाकली. त्यामुळे त्या व्यक्तींपर्यंत कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण जिथं गेलेलं नव्हतं, 40-40, 50-50 वर्षाचे अंध व्यक्ती होते, त्यांना पांढरी काठी माहिती नव्हती, ते घरी कधीही वर्षानुवर्ष कोणाच्या मदतीशिवाय घराबाहेर पडलेले नव्हते. असे व्यक्ती त्या प्रशिक्षणाला आल्या आणि त्यातून ते प्रशिक्षण झालं. मग कवठे महांकाळच्या अधिकाऱ्यांनी पण ती योजना उचलून धरली आणि मग कवठे महांकाळ तालुक्यामधल्या गावागावातनं अंध व्यक्ती शोधून तिथे प्रशिक्षण घेतलं गेलं. म्हणजे एका पद्धतीने सरकारी पातळीवरच हे प्रशिक्षण झालं, पण ते सरकारी अधिकाऱ्यांच्या सजगतेमुळे झालं. सरकारच्या कुठल्याही योजना नाही आहेत अशा प्रशिक्षणासाठी, पण अशा अधिकाऱ्यांना त्याचं महत्त्व कळाल्यामुळे आता अनेक ठिकाणचे तहसीलदार आम्हाला फोन करतात की आपल्या तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम घेऊया.
हा कार्यक्रम घेऊ. हो ना, हो. म्हणजे सरकारी अधिकारी सुद्धा जेव्हा फ्रेमवर्क तोडून काम करतात, स्टील फ्रेम तोडून, तेव्हा अशी कामं घडतात,
अशा पद्धतीने होय, आणि ते त्या सरकारी नियमांमध्ये बसून ती कार्यशाळा घेतात.
घेता येऊ शकते.
आणखीन एक चांगलं उदाहरण देतो. सरकारी अधिकारी जर विचार करणारे असतील तर हरियाणा राज्याचं उदाहरण देतो. हरियाणाचे शिक्षण सचिव जे आहेत ते कुलकर्णी म्हणून आहेत, आपले महाराष्ट्रीयन आहेत. त्यांच्याशी माझ्या पुतण्याचं बोलणं झालं होतं आणि त्यांना पुतण्याने माझ्या कामाबद्दल माहिती दिली, तर त्यांना ती प्रचंड कल्पना आवडली. मग ते माझ्याशी बोलले आणि मग हरियाणाच्या शिक्षण खात्याने एक आदेश काढला की हरियाणामधली जी सगळी सरकारी कॉलेजेस आहेत, तिथं सरकारी कॉलेजेसची संख्या खूप आहे हरियाणामध्ये, जो 196 सरकारी कॉलेजेस आहेत, त्या सरकारी कॉलेजेसमध्ये लायब्ररीमध्ये ब्रेल विभाग सुरू करण्याचा त्यांनी आदेश केला. आणि मग त्याच्यासाठी आम्ही त्यांना रिलायन्स दृष्टी हे हिंदी ब्रेल पाक्षिक पाठवायला सुरुवात केली. 196 कॉलेजेसमध्ये आता ब्रेल विभाग आहे आणि तो आदेशच असा आहे की तुमच्या कॉलेजमध्ये जरी अंध विद्यार्थी नसेल तरी तुमच्या परिसरातील अंध व्यक्तींना या ब्रेल लायब्ररीचा लाभ करून द्या. हे किती मोठं काम आहे. हरियाणा हे पहिलं राज्य ठरलं ते एका सरकारी अधिकाऱ्याच्या दूरदृष्टीमुळे.
राज्य आहे दूरदृष्टीमुळे, इच्छेमुळे. अच्छा,
आणि त्यामुळे मी ह्या बाबतीत खूप आशावादी आहे. जगात चांगली लोकं आहेत, चांगलं काम करणारे आहेत, चांगलं काम करू इच्छिणारे आहेत, ते यांच्या मदतीने हे काम पुढे चालू आहे आणि चालू राहील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सरांनी उदगीरमध्ये नाय डोळे सर आले होते, त्यांचा सुद्धा विचार असा होता कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष व्हावेत. आम्ही लखोटिया साहेबांना, सर या इकडं, लखोटिया साहेबांना नाय डोळेच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच्या ह्याच्यामध्ये उदगीर भूषण पुरस्कार दिला.
हो.
कारण डोळे सरांचं सुद्धा मोठ्या झाल्या म्हणजे देश घडत नाही. राष्ट्र निर्माण करायचं असेल तर या देशातली माणसं मोठी झाली पाहिजेत आणि माणसं मोठी होण्यासाठी काय करावं लागते तर तो तुमचा संदेश आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सलाम करतो, नमस्कार करतो. कारण उदगीरमध्ये अशा पद्धतीचं दिव्य काम घडण्याचं कार्य आता लखोटिया सरांनी हाती घेतलेलं आहे. दृष्टीहीनांना स्पर्श ज्ञानातून एक जबाबदार नागरिक घडवण्याचं, कारण भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला हक्क दिले आणि भारतीय राज्यघटनेने सांगितलं यांना आता अंधसुद्धा म्हणायचं नाही, दिव्यांग म्हटलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचा दृष्टिकोन घेऊन तुम्ही एक सक्षम नागरिक घडत आहात. खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्माणामध्ये अशा व्यक्तींची गरज आहे आणि म्हणून मी संपूर्ण उदगीरकरांच्या वतीने स्वागत थोरात सरांना सलाम करतो, नमस्कार करतो.
एकच थोडा खुलासा करू इच्छितो की दिव्यांग हा शब्द जरी वापरण्याबद्दल बोललं जातं तरी अनेक अंध आणि अपंग व्यक्तींना तो शब्द आवडत नाहीये. की त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला असं कुठलंही दिव्य अंग नाही आहे.
नाही आहे.
आम्ही आमच्या क्षमतांवर उभे राहतोय, आम्ही आमच्या सगळ्या क्षमता वापरून उभे राहतोय, तर आमच्या प्रयत्नांना दिव्यांग शब्द देऊन तुम्ही कमी करू नका.
कमी करू नका, म्हणजे आभास निर्माण करू नका. अरे वा, म्हणजे खूप चांगलं हे आहे.
हां, की त्यामुळे आम्ही स्वतःही दिव्यांग हा शब्द वापरत नाही. आणि माझ्या अनेक अंध व्यक्तींना, मित्रांना, सगळ्यांना तो शब्द खरंच मनापासून आवडत नाही आणि त्यांना तसा उल्लेख केलेला आवडत नाही. सरकारी पातळीवर निर्णय होतात ते होतात, पण जनमानसामध्ये जे हे होतं त्या भावना त्या पद्धतीने मला माझ्या अंध व्यक्तींच्या भावना जास्त महत्त्वाच्या आहेत.
हो ना, त्यांच्या भावना काय आहेत ह्या अधिक महत्वाच्या आहेत आणि महत्वाच्या आहेत. होय होय, कारण अंध व्यक्ती एवढा परिश्रम करतो, एवढी कष्ट करतो, तेव्हाच त्याला ही साधना, कारण ज्ञान ही काही कोणाची मक्तेदारी नाही, ती साधना आहे.
नाही, बरोबर
जो साधना करतो तो ज्ञानवंत होतो. कारण तुमच्या ह्या प्रशिक्षणातून आम्ही हे अनुभवलेलं आहे की एवढे विद्यार्थी एवढं बोलत होते की त्यांचं ऐकताना आमच्या डोळ्यात अश्रू येत होते, किंवा एवढं आम्ही डोळे असणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्गात शिकवतो सर, पण असं एवढा अनुभव आम्हाला आला नाही.
नाही. हा तरी विद्यार्थी वर्ग होता, पण आता कोरोना काळ, दुपारीच आमचं डॉक्टरांशी बोलणं झालं, कोरोना काळानंतर अचानक दृष्टी जाण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, Sudden blindness.
आणि म्हणून सडन ब्लाइंडनेस.
आणि मग
कशामुळे हे सडन? मोबाईल पाहण्यामुळं?
नाही, त्याची कारणं अनेक असू शकतील.
अनेक कारण आहेत.
एखादं असं कारण अजून सापडलेलं नाही आहे, पण त्याची अनेक कारणं वेगवेगळ्या वयोगटातील 20-21 वर्षापासून 70 वर्षापर्यंत अचानक दृष्टी जाऊ शकते. मग अशा व्यक्तींना आम्ही त्यांच्या घरी जाऊन प्रशिक्षण देतो, कारण ते संपूर्ण घर ठप्प झालेलं असतं की घरातला एक माणूस अंध झाल्यानंतर त्याच्याशी कसं बोलावं, कसं वागावं, त्याचे रोजचे व्यवहार ठप्प झालेले असतात. आणि मग आम्ही त्यांना घरी जाऊन प्रशिक्षण देतो, पांडी काठी घेऊन कसं चालायचं, रोजचं व्यवहार कसे करायचे, स्वतःचं पाणी कसं घ्यायचं, कपडे कसे वाळत घालायचे, घरात बसून की मी आता घरच्यांचं ओझं झालोय असं मनात भावना निर्माण होऊ नये म्हणून साध्या सोप्या गोष्टी तुम्ही कशा घरातल्या करू शकता, हे आम्ही त्यांच्या घरी जाऊन प्रशिक्षण देतो, कारण त्या परिसरात ते जास्त स्वतःला सुरक्षित मानतात.
स्वावलंबी कसं, अरे वा, हो ना, त्यालाही वाटते आणि घरच्यांनाही ते ओझंच वाटतंय. हो ना, कसे करू शकता. नाही, खरंच हे काम फार दिव्य आहे. म्हणजे त्या व्यक्तीला मात्र पुनर्जन्म झाल्यासारखं वाटेल ना, कारण तो स्वावलंबी झाला असेल.
होय
नाहीतर मनामध्ये हे जर फिलिंग आली की मी कुटुंबाला ओझं झालो तर तो सुसाईड सुद्धा करू शकतो.
होय.
म्हणजे एवढं मोठं काम तुम्ही करता.
म्हणजे एक बांद्र्यामधले IIT झालेले इंजिनियर होते आणि रिटायरमेंटला आलेले असतानाच त्यांची दृष्टी गेली. मुलीचं वगैरे लग्न झालेलं होतं आणि दोघंच नवरा बायको, त्यांच्या मिसेस नोकरीला जायच्या. तर त्यांच्या एका मित्राचा मला फोन आला, असं असं आमच्या मित्राची दृष्टी गेलेली आणि प्रचंड बुद्धिमान माणूस, IIT engineer, जिथं किती बुद्धिमान असेल बघ.
तर आपल्याला काय करता येईल? मी म्हणालो मी येतो, त्यांच्याशी बोलतो आधी, आणि मग त्यांची शिकायची तयारी असेल तर आपण पुढचं प्रशिक्षण देऊ. मग त्यांना आम्ही त्यांच्या घराचा पूर्ण परिसर हे करून दिला, त्यांना पांढरी काठी वापरायला शिकवलं.
बरं बरं.
गेटपर्यंत जाऊन तुम्ही लिफ्टमधून बटणं कशी हे करायची मदत न घेता, कारण मिसेस सकाळी 9 वाजता नोकरीसाठी बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येईपर्यंत ते घरात एकटेच.
स्वतः कोणाची मदत न घेता. बरं. एकटेच. हां.
मित्र जेव्हा वेळ असेल तेव्हा येऊन त्यांच्याशी गप्पा मारायला बसणार, तोपर्यंत करायचं काय? मग त्यांना वॉचमनच्या केबिनपर्यंत एकटं जाता आलं पाहिजे ते शिकवलं. मग तिथे त्यांना एक खुर्ची टाकून तुम्हाला वेळ असेल तेव्हा तिथे येऊन बसा खुर्चीपाशी. मग सोसायटीतले येणारे जाणारे त्यांच्याशी गप्पा मारत सुरुवात झाली. अशा पद्धतीने मग त्यांना कपडे वाळत घालायला शिकवलं की बायको नोकरी करून येते, मग काहीच मदत करू शकत नाही. हां, मग त्यांना वॉशिंग मशीन कसं चालू करायचं ते शिकवलं, वाळलेले झालेले कपडे वाळत कसे घालायचं ते शिकवलं, साध्या साध्या गोष्टींच्या.
ते शिकवलं. अरे
मग टेबलावर स्वयंपाक मांडल्यानंतर पान कसे वाढून घ्यायचे ते शिकवलं, सोप्या सोप्या गोष्टी.
अरे बापरे! हां हां हां. बरं बरं.
असे की त्या त्या प्रसंगानुसार आम्ही निर्णय घेऊन तसं प्रशिक्षण घेतो. संसारे नावाचे एक गृहस्थ होते कल्याण महानगरपालिकेमध्ये. रिटायरमेंटला 2 वर्ष राहिलेले असतानाच त्यांची दृष्टी गेली आणि मग ते पुण्याला एका कार्यशाळेमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी आले. आणि प्रशिक्षण घेऊन ते गेल्यानंतर 15 दिवसानंतर त्यांचा मेसेज आला की माझी दृष्टी गेल्यानंतर काल पहिल्यांदा मी कल्याणमधल्या माझ्या घरातनं एकटा बाहेर पडलो, पांढरी काठी घेऊन कल्याण स्टेशनला गेलो. कल्याण स्टेशनवरून इगतपुरीला जाणारी ट्रेन पकडली. इगतपुरीला उतरून इगतपुरीपासून जवळ असलेल्या माझ्या गावी मी एकटा गेलो.
अरे बापरे! किती आनंद असेल तो त्या क्षणाचा. म्हणजे एवढे दिवस तो घरात बंद खोलीमध्ये आहे आणि तो माणूस स्वतः हे करतो, म्हणजे त्याचा पुनर्जन्म झाल्यासारखा.
हां. उदगीरमध्ये आहेच ना असे काही लोक.
एक CA गृहस्थ होते, त्यांची वयाच्या 60व्या वर्षी दृष्टी गेली आणि ते माझ्या कार्यशाळेला आले 72व्या वर्षी आणि 12 वर्ष ते कायम पत्नीला बरोबर घेऊन फिरत होते. CA प्रचंड तल्लख बुद्धिमत्ता असलेले आणि त्यांना प्रशिक्षण देणारं कोणी भेटत नव्हतं. हे बांद्र्यामधली गोष्ट आहे, मुंबईमध्ये. ते प्रशिक्षण घेतल्यानंतर 1 महिन्यानंतर त्यांचा मेसेज आला की 12 वर्षानंतर आज सकाळी मी एकटा घराच्या बाहेर पडलो पांढरी काठी घेऊन, कारण मी जिच्याबरोबर 12 वर्ष फिरत होतो ती माझी पत्नी आजारी पडली, तर तिची औषधं आणण्यासाठी केमिस्टच्या दुकानामध्ये मी एकटा गेलो, तिची औषधं घेऊन आलो, येताना ब्रेड अंडी घेऊन आलो, आमची न्याहारीची सोय केली.
केलो. अरे वा वा वा.
हे केवळ मोबिलिटी प्रशिक्षणामुळे.
अरे वा.
काय म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही असं हे काम आहे. नमस्कार सर, धन्यवाद. म्हणजे आज एका ज्याला आपण माणसामध्ये मनुष्यत्वाची वाटचाल ही देवत्वाकडे असते अशा पद्धतीचा माणूस आज आपण पाहिलो आणि म्हणून मी सरांना नमस्कार करतो. संपूर्ण उदगीरकरांना ही मुलाखत आवडेल आणि लखोटिया सरांचं जे काम आहे या ठिकाणी चालू असलेलं ते खऱ्या अर्थाने उदगीरचे दृष्टीदाते ठरतील, उदगीरचे डोळे ठरतील असं मी
नक्की नक्कीच नक्कीच. कारण मराठवाड्यामध्ये इतक्या आत्मीयतेने काम करणारी संस्था मी अजून पाहिलेली नाही आहे. म्हणजे अनेक संस्थांशी माझा संबंध आहे. प्रत्येक संस्था आपापल्या पद्धतीने काम करतच असते, पण त्यांचे हेतू वेगळे असतात, मार्ग वेगळे असतात. त्यामुळेच लखोटिया सरांशी बोलताना वेगवेगळे प्रकल्प सुचवणं आवडतं आणि नक्की माहिती असतं की ते नक्की ह्या प्रकल्पांना हे करतील आणि त्या योजना सुरू होतील. कारण ह्या लोकांना उभं करणं हे समविचारी धागा आहे.
Thank you sir. मी आपले 5 मिनिटच घेऊन म्हणत होतो, पण म्हणता म्हणता आपण अर्धा तास एवढा संवाद साधलात, आमच्याशी एवढे दिलखुलासपणे चर्चा केलात.
<laughs>
धन्यवाद सर.